गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
जळगावमधून एक धक्कादायक घटना समोर आली होती. तेलंगणाहून लग्नासाठी जळगाव खानदेश येथे येणाऱ्या एक जोडपं अचानक रस्त्यात गायब झाल्याची घटना घडली होती. विशेष म्हणजे हे जोडपं नुसतं गायब झालं नव्हतं, तर त्यांचे फोनही लागत नव्हते. त्यामुळे त्यांचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. त्यामुळे जळगावमधील त्यांचे नातेवाईक प्रचंड चिंतेत होते. मूळचे जळगावचे पण सध्या कामानिमित्त तेलंगणामध्ये असणारे पद्मसिंह पाटील आणि त्यांची पत्नी नम्रतासह खाजगी कारणामुळे जळगावच्या दिशेने ते निघाले होते. त्यांचा चुलत भाऊ संदीप पाटील यांच्यासोबत त्यांचं बोलणंही झालं होतं. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा संदीप पाटील यांनी सहा साडेसहाच्या दरम्यान पद्मसिंह पाटील यांना कॉल केला होता. त्यावेळी त्यांनी रात्री दहापर्यंत जळगावमध्ये पोहोचू अशी माहिती दिली होती. पण दहा वाजून गेले तरी ते आले नव्हते. त्या दोघांचे फोनही लागत नव्हते. म्हणून पाटील कुटुंबीय चिंतेत होते. पाटील कुटुंबियांनी या प्रकरणी तक्रारही केली होती. त्यानंतर पद्मसिंह पाटील यांचा मोबाईलचं लोकेशन बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव जळगाव ते मलकापूर दरम्यान महामार्गावर असलेल्या वडनेर गावाजवळ आढळून आलं होतं. विशेष म्हणजे या महामार्गावर त्यांचे लोकेशन दाखवत होतं तेथे कुठेच कोणताच अपघातही झाला नव्हता. त्यामुळे हे जोडपं रहस्यमयरित्या गायब झालं होतं. त्यानंतर नॅशनल हायवेवर पोलिसांना एक विहीर आढळून आली होती. या विहिरीत पद्मसिंह पाटील यांची कार पडली होती. त्यामुळे या विहिरीत पडून पद्मसिंह पाटील आणि त्यांची पत्नी नम्रता पाटील यांचा मृत्यू झाला होता. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी क्रेनच्या मदतीने कार बाहेर काढून मृतदेह ताब्यात घेतले आहेत. तसेच या घटनेचा अधिक तपास सुरू केलाय. राष्ट्रीय महामार्ग यंत्रणेच्या ताब्यात ही विहीर असून त्यांनी ही विहीर बुजवली नसल्याने दोन जणांचे जीव गेले असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेल्या विहिरीत दोन जणांचा मृत्यू झाल्याने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.